श्री स्वामी समर्थ. तर आज रात्रीपासून अमावस्येला प्रारंभ होत आहे. तर या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत व काय काय उपाय करायचे आहेत हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अमावस्येचा प्रारंभ 23/7/2025 वार बुधवार, उत्तर रात्री वेळ 2:29 चालू होत आहे व अमावस्येची समाप्तीचा वेळ आहे 24/7/2025 वार गुरुवार आणि वेळ उत्तर रात्री 12:41 समाप्ती होत आहे. या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो हळदीने सारून घ्यायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंब टाकून आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळाचा 7 वेळेला उतारा करून फेकून द्यायचा आहे. तर या दिवशी सेवा काय करायची, सकाळी लवकर उठून पंचगव्य पूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. जमल्यास तर नदीतीरावर पण आपण जाऊ शकतो व पंचगव्य अंगाला लावून स्नान केलं तर अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण अंगाला लावायची नाही आहे. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी, पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन हातामध्ये 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळेस वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरामध्ये सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेंपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर देऊन आपण मान सन्मान करायचा. या दिवशी जर आपल्या घरात आजारी व्यक्ती असतील तर कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमध्ये, दुकानातील जाळे सर्व काढून व्यवस्थित साफसफाई करावी व पाण्याची जी बादली आपण घेतलेली असते सफाईसाठी त्यात थोडे जाड मीठ टाकायचं, हळद टाकायची, गोमूत्र, लिंबू व पंचगव्य टाकून घर स्वच्छ करून घ्यायचं. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसायचा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून करायचा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हात पाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. तसेच पांढऱ्या मोहरांवर वल्गा सूक्त 11 वेळेला करून या पिवळ्या कापडाच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनाच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. आपलं घर, दुकान, ऑफिस, वाहन यांना असोला, नारळ, गोरक्ष, चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला, नारळ, कोहळे किंवा गोरक्ष, चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ जपाची एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी.